क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पूर्व तथा जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने कारंजातील तालुका क्रीडा संकुल येथे 9 सप्टेंबर रोजी जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत श्री महावीर ब्रह्मचर्याश्रम हायस्कूलच्या अंडर 14 मधील मुलींनी विजय संपादन केला असून त्या विभाग स्तरावर शाळेचे तसेच वाशिम जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या संघात ऐश्वर्या विकास राठोड, सानवी संगपाल वाघ, अंजली ओंकार घोडे, श्रावणी महादेव जाधव, श्रावणी सुधीर चकोर, प्रियल सिद्धार्थ मनोहर, मनीषा मोहन राठोड, नयना प्रदीप ठाकरे, नताशा राम जयदे या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. तसेच अंडर 17 गटातील मुलांनी देखील रिसोड व्हॉलीबॉल संघाचा पराभव करून विभाग स्तरावर आपले स्थान पक्के केले. या संघात सौरभ विष्णू गुरुदेव, सलमान ख्वाजा शेख, ओम गणेश गडकर, ईश्वर गणेश अलसपुरे, यश विजय इंगोले, अजित भीमराव हिरे, प्रथमेश पांडुरंग मनवर, ऋषभ भारत घोळवे, अभिषेक किशोर मोकाशे, नैतिक अतुल यंबल, अर्पित मिलन हुंडाळे, ध्रुव संजय राठोड हे खेळाडू सहभागी झाले होते. या सर्व खेळाडूंचे शाळा समिती अध्यक्ष परिमल रुईवाले, मुख्याध्यापक प्रकाश सरोदे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, तालुका संयोजक पराग गुल्हाणे, जिल्हा क्रीडा अधिकारी लता गुप्ता, क्रीडा मार्गदर्शक किशोर बोंडे यांनी अभिनंदन केले असून त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय त्या मार्गदर्शन करणारे रणजित वाकडे व श्रीराम धर्माधिकारी यांना दिले आहे.